नमस्कार, न्यूज QRTमध्ये मी संजय मोरे आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. 9 ऑगस्टच्या क्रांतिदिनाच्या अनुषंगाने राज्य परिवहन महामंडळातील संयुक्त कृती समितीच्या वतीने होणाऱ्या आंदोलनाची वातावरण निर्मिती करण्यासाठी प्रत्येक विभागात आगारात संयुक्त कृती समिती अंतर्गत एकवटलेल्या संघटना आता जोमाने कामाला लागलेल्या आहेत. आगारा आगारात घंटानाद आंदोलन, महाआरतीसारखे उपक्रम राबवून कामगारांमध्ये या धरणे आंदोलनाबाबत जनजागृती करण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. अनेक विभागात संयुक्त कृती समितीच्या वतीने स्थानिक लोकप्रतिनिधींच्या भेटी घेऊन त्यांना या धरणे आंदोलनाची माहिती देऊन ST कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा विषय हा संवेदनशील असून तातडीने हा विषय मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून द्यावा व तशा आशयाचे पत्र देण्यात यावे अशी विनंती स्थानिक लोकप्रतिनिधींना करण्यात येत आहे. या अंतर्गत पुणे विभागातील कामगारांनी मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांना भेटून निवेदन दिले. तसेच वर्धा हिंगणघाट येथे आमदार समीरभाऊ कुणावार यांना तर लातूर येथे काँग्रेसचे आमदार बाबासाहेब पाटील यांना संयुक्त कृती समितीच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे. तसेच अकोला येथे विभागीय स्तरावर संयुक्त कृती समितीची स्थापना करण्यात आली असून त्या अंतर्गत विभागांमध्ये 9 ऑगस्ट धरणे आंदोलनाची जय्यत तयारी करण्याचे आदेश या कृती समितीतील सदस्यांना व कामगारांना देण्यात आलेले आहेत. पुणे येथे बैठकीचे आयोजन करून कामगार सदस्यांना या धरणे आंदोलनाबाबत सविस्तर माहिती देण्यात येऊन जास्तीत जास्त कामगारांना या धरणे आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नाशिक येथे पंचवटी आगारात, सांगली येथे मिरजमध्ये तर दापोडी कार्यशाळेत घंटानाद व महाआरती करण्यात आली. एकंदरीतच संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक विभागांमध्ये 9 ऑगस्ट धरणे आंदोलनाच्या निमित्ताने विविध उपक्रम हाती घेण्यात येऊन हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येत आहे. याबरोबरच हे आजचे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यांसह QRT या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News QRT हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.